आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदची अंग आनंदाचे. मानवी जीवनाचे शाश्वत व अंतिम उद्दिष्ट असलेली आनंदप्राप्ती स्वतःबरोबर सर्वांस व्हावी या उदात्त हेतूने आनंदयात्री माननीय श्री जयसिंह शंकरराव मोहिते पाटील अर्थात बाळदादा यांच्या संकल्पनेतून आनंद मेळाव्यांचे आयोजन केले गेले. जीवनातील विविध जबाबदाऱ्या पेलत असताना, अनेक विविध कर्तव्यातून पुढे जात असताना जीवनामध्ये संकटे, तणाव, नैराश्य, नकारात्मकता इत्यादींचा सामना करताना व्यक्ती कोलमडून जाऊ शकतो. त्याच्या जीवनात सकारात्मकता, विधायकता आणि आनंदाची अनुभूतीजन्य ऊर्जा भरून ग्रामसंस्कृती, गावगाडा व शंभर वर्षापूर्वीचा ग्रामीण महाराष्ट्र कसा होता हे आधुनिक पिढीला प्रत्यक्ष दर्शनातून समजण्यासाठी माननीय बाळदादांच्या कल्पनेतून आनंद मेळाव्यांचे आयोजन केलेले होते. सयाजीराजे पार्क अकलूज येथे दोन हजार दहा साली व डोणजे पुणे येथे दोन हजार अकरा साली आनंद मेळावे आयोजित केले. हे अनुभवणाऱ्यांच्या आयुष्यात अविस्मरणीय आठवणींचा खजिना असणार आहे. साधारण शंभर एक वर्षापूर्वींचं स्वयंपूर्ण आत्मनिर्भर असलेलं मराठमोळं खेडेगाव प्रेक्षकांना अनुभवायला मिळालं, तर शेकडो कलाकारांना ते प्रत्यक्ष जगायला मिळालं. आजच्या आधुनिक पिढीतील लोकांना स्वच्छ, पर्यावरणपूरक, आरोग्यदायी मराठी रीती परंपरांनी सजलेलं स्वप्नवत असं शंभर वर्षापूर्वींचं पारंपरिक खेडं अनुभवायला मिळणं हे केवळ अद्भुतच होतं. पक्ष्यांच्या किलबिलाटाने, पिंगळा ज्योतिषाच्या डमरूने, मंदिरातील काकडा आरतीने सुरू झालेली पहाट, सुवासिनी स्त्रियांच्या तुळशी पूजनाने, शेतकरी, कष्टकरी, मजूर आणि बारा बलुतेदारांच्या लगबगीने आणि देवपूजेच्या उदबत्त्यांनी दरवळलेली सकाळ, वस्तुविनिमय पद्धती, पाटलांच्या वाड्यावर होणारे प्रशासन आणि न्यायदान या स्वयंपूर्ण खेड्याच्या सर्व घटकांचे विहंगम दर्शन या आनंद मेळाव्याच्या माध्यमातून दर्शकांना प्रत्यक्ष अनुभवता आले. या अतुलनीय कार्याबद्दल माननीय बाळदादांना आमचा मानाचा मुजरा.